नवी मुंबईतल्या वाहन पार्किंगची समस्या लवकरच सुटणार आहे. पार्किंग धोरणामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली महापालिका, सिडको, आरटीओ आणि वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक झाली. या समितीच्या माध्यमातून वाहन पार्किंगच्या जागांची पाहणी केली जाणार आहे. मुंबई एअरपोर्टवर प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार आहेत. देशांतर्गत प्रवाशांसाठी तीनशे पंचवीस रुपये आणि आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी सहाशे पन्नास रुपये युजर डेव्हलपमेंट फी आकारण्याचं सुचवण्यात आलंय. तसंच एअरलाईन लँडिंग आणि पार्किंगचा शुल्कामध्ये सुद्धा पस्तीस टक्के कपात करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. सोन्या चांदीच्या किमती या नव्या उच्चांकावर पोहोचल्या. चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आता एकशे पंचावन्न रुपयांनी वाढला आणि अठ्ठ्याऐंशी हजार प्रति दहा ग्रॅम झालाय. चांदीचा भाव एकशे बासष्ट रुपयांनी वाढलाय, नव्याण्णव हजार प्रति किलो झालाय. तर या वर्षभरात सोन्याचा दर बारा हजार रुपयांनी वाढलाय. अलिबागच्या कावीरमधील रेडीमिक्स कॉन्क्रीट प्रकल्पाच्या उभारणीचं काम थांबवण्याच्या प्रयत्नांना यश आलंय. महसूल प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल घेतली आहे. रीतसर परवानगी न घेता सुरू केलेलं हे काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कल्याण बाजार समिती परिसरात पाण्याची पाईपलाईन फुटली आणि हजारो लिटर पाणी वाया गेलं. मेट्रोचं काम सुरू असताना पोकलेनचा धक्का लागला आणि पाण्याची पाईपलाईन फुटली. त्यामुळे बैलबाजार परिसरात पाणी समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. यासाठी लवकरात लवकर लाईन दुरुस्त करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुलुंड पूर्व परिसरामध्ये अखेर तीन दिवसांपासून पाणी पुरवठा सुरळीत सुरू झालाय. नाल्यामध्ये फुटलेल्या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालं. त्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आला. पालिकेचे साठहून अधिक कर्मचारी तीन दिवस दुरुस्तीच्या कामात व्यस्त होते. मुंबईत पाण्याची चोरी रोखण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात येणार आहे. दररोज सातशे दशलक्ष लिटर पाण्याची चोरी होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही चोरी रोखण्यासाठी पाईपलाईनमध्ये अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात येईल. समुद्राच्या खाऱ्या पाण्याचं रूपांतर पिण्यायोग्य पाण्यात करण्यासाठी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेणारी सीईटी परीक्षा आजपासून सुरू होतीये. पहिल्या दिवशी एम एड आणि एमपीएड अभ्यासक्रमाची सीईटी परीक्षा होणार आहे आणि परीक्षेसाठी जवळपास चार हजार विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. मुंबईमध्ये L L B C E T प्रवेश परीक्षेसाठी यंदा विक्रमी एक्क्याण्णव हजार विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे आणि सीईटी विभागाकडून तीन वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी परीक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांची विक्रमी नोंदणी झाल्यामुळे यंदा चुरसही वाढणार आहे आणि स्पर्धा वाढल्यामुळे कट ऑफ देखील अधिक राहण्याची शक्यता आहे. नीट पीजी दोन हजार पंचवीस परीक्षेची तारीख वैद्यकीय राष्ट्रीय परीक्षा मंडळानं जाहीर केली आहे. त्यानुसार नीट पीजी दोन हजार पंचवीसची परीक्षा ही पंधरा जून रोजी होणार आहे. संगणक आधारित होणारी परीक्षा दोन सत्रांमध्ये घेण्यात येईल असं मंडळाकडून जाहीर करण्यात आलंय.
पनवेलमध्ये आरटीई अंतर्गत एक हजार सातशे तीन मुलांना आपल्याला हव्या त्या शाळेमध्ये मोफत प्रवेश मिळालाय. मात्र प्राधान्य दिलेल्या शाळेमध्ये प्रवेश न मिळाल्यानं अजूनही काही पालकांनी प्रवेश निश्चित केलेले नाहीयेत. दरम्यान एकशे तेरा शाळांमध्ये सातशे एकाहत्तर जागा या रिक्त आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्यावर कारवाई करण्यासाठी आझाद मैदानात बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. आज संध्याकाळी पाच वाजता बीडमधून उपोषणकर्ते निघणार आहेत आणि खोक्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी शिरूर ग्रामस्थांसह ओबीसी समाज मुंबईतल्या आझाद मैदानात बेमुदत उपोषण करणार आहे. मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव वीस मार्चला चौदा तळाच्या काठावर उपोषण करणार आहेत. चौदा तळ सत्याग्रह दिन आणि मनुस्मृती दहन कार्यक्रमासाठी अर्थसंकल्पात तरतूद न केल्यानं हे उपोषण करण्यात येणार आहे. अकोल्यामध्ये विविध योजनेतील अनेक लाभार्थींनी डीबीटी न केल्यानं लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये मानधन जमा झालं नाहीये. त्यामुळे काही लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली. यासाठी लाभार्थ्यांना मानधनाचा धनादेश देऊन त्यांची उपासमार थांबवावी अशी मागणी करण्यात येते. रायगड जिल्हा परिषदेचा पंच्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाखांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात तुलनेत यंदा पाच कोटी पाच लाखांनी वाढ झाली आहे. या अर्थसंकल्पात कृषी आणि शिक्षण क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी तरतूद केली आहे. मुंबई महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. जे शासकीय अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. कोस्टल रोडवर अतिवेगानं वाहन चालवणाऱ्यांकडून दंड वसूल केला जातोय. सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत भरधाव वेगानं वाहनं चालवणाऱ्यांवर कारवाई केली जाते. वेगानं गाडी चालवणाऱ्या दोन हजार नऊशे चौसष्ट वाहनांना दंड करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. बोरिवली ठाणे बोगदा रस्ता प्रकल्पाचा मार्ग मोकळा झालाय. प्रकल्पाच्या कंत्राटा विरो कंत्राटदाराविरोधातली जनहित याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. या प्रकल्पाचं एम ई आय एलला दिलेलं सोळा हजार कोटी रुपयांचं कंत्राट रद्द करण्याचे निर्देश एम एम आर डी एला द्यावेत आणि गैरप्रकाराची चौकशी करावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली होती. उरण जे एन पी एचच्या गेट वेपर्यंतची सागरी प्रवास स्पीड बोटींची ट्रायल घेणार आहे आणि हे ट्रायल यशस्वी झाल्यानंतर प्रवासी वाहतूक सुरू करणार आहे. या प्रदूषण विरहित स्पीड बोटीमुळे प्रवाशांना जे एन पी टी मुंबई हा प्रवास अवघ्या पस्तीस ते चाळीस मिनिटांमध्ये करता येणार आहे. अंबरनाथमध्ये थकीत कर वसुलीसाठी जप्तीची मोहीम राबवण्यात येते. पालिकेनं बारा वाणिज्यिक मालमत्तांना सीलही ठोकले. एकतीस मार्चपूर्वी कर भरणा करण्याचं पालिकेकडून आवाहन करण्यात आले.
अमरनाथ यात्रेच्या तयारीला आता वेग आलाय. यंदा भाविकांच्या सुरक्षेसाठी एक लाख सुरक्षा जवान तैनात करण्यात येणार आहेत. भाविकांच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड करणार नसल्याचं सुरक्षा अधिकाऱ्यांनी सांगितलं. यात्रेला अजूनही तीन महिन्यांचा कालावधी आहे. तर नाशिकच्या येवल्यामध्ये गंगा दरवाजा परिसरामध्ये मधमाशांनी नागरिकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक जण जखमी झाला. त्यामुळे प्रशासनानं याची दखल घेऊन मधमाशांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. निफाडच्या नांदूर मधमेश्वर गावामध्ये बिबट्यानं कुत्र्याची शिकार केली. बिबट्याचा हल्ला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे. सांगलीमध्ये गांजा विक्री करणाऱ्या तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली. या आरोपींकडून छत्तीस हजारांचा गांजा जप्त केलाय. हा तरुण संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची झडती घेतली. ठाणे ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये अकराशे सीसीटीव्ही बसवण्यात आले, तर ठाण्यामधल्या ग्रामीण पोलीस मुख्यालयामध्ये सीसीटीव्ही वॉर रूम बसवलाय. या सीसीटीव्ही वॉर रूममध्ये चोवीस तास पोलीस कार्यान्वित असणार आहेत. तसंच लवकरच चार हजार सीसीटीव्ही बसवण्याची संकल्पना ग्रामीण पोलिसांनी केली आहे. राजधानी दिल्लीत बांगलादेश विरोधात कारवाई केली जाते. राजा पार्क परिसरामध्ये पोलिसांनी नागरिकांच्या कागदपत्रांची तपासणी केली. झोपडीमध्ये राहणाऱ्यांना रहिवाशांना प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सध्या बाजारात कलिंगडाची आवक मोठ्या प्रमाणामध्ये झाली आहे. उन्हाचा कडाका वाढत चाललाय. कलिंगडाची मागणी त्यामुळे वाढली आहे. प्रति किलो कलिंगडाला पंधरा ते पंचवीस रुपयांचा भाव मिळतोय. बाजारामध्ये आवक वाढत असल्यामुळे आणखी भाव कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. अकलूजच्या आकलाई देवीचं मंदिर द्राक्षांनी सजले. देवीला आज महापूजेच्या निमित्तानं द्राक्षांची आरास केली. मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. पुजाऱ्यांच्या वतीनं ही महापूजा पार पडली. जालन्यामध्ये अंबड चौफुली ते नूतन वसाहतीदरम्यान पुरवठा विभागानं हॉटेलवर धाड टाकली आणि या हॉटेलमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरऐवजी सर्रासपणे घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होतोय. पुरवठा विभागानं धाड टाकून सतरा घरगुती गॅस सिलेंडर जप्त केले. नवी मुंबई मनपा मालमत्ता कर थकवलेल्या मालकांना आणखी एक दणका देणार आहे. मालमत्ता कर न भरलेल्या शेकडो जप्त मालमत्तांचा मनपा आता लिलाव करणार आहे. या मालमत्तांच्या किमती काढण्यासाठी पालिकेनं गव्हर्नमेंट व्हॅल्यूची नियुक्ती प्रक्रिया सुरू केली आहे. मुंबईतील वर्दळीच्या ठिकाणी नागरिकांना सुलभरित्या मार्गक्रमण करता यावं यासाठी महानगरपालिकेनं विशेष मोहीम सुद्धा हाती घेतली आहे. वर्दळीच्या ठिकाणी अनधिकृत फेरीवाले, अनधिकृत बांधकामांवर तात्काळ निष्कासन केलं जाईल आणि मुंबईतल्या सर्व रेल्वे स्थानकांलगतचे परिसर पादचाऱ्यांसाठी सुलभ ठेवावेत असे निर्देश अतिरिक्त महानगरपालिका आयुक्तांनी दिले आहेत.
जळगावच्या चाळीसगावमध्ये सात वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. मुलीचं तोंड दाबून तिला पडक्या घरात घेऊन जात असताना तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणामध्ये आरोपीवर एट्रॉसिटीसह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पनवेलमध्ये बारा मार्चला एका महिलेनं आपल्या आठ वर्षाच्या मुलीसह आत्महत्या केली होती. महिलेला आत्महत्येस प्रवृत्त केल्या प्रकरणात महिलेच्या पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पतीचे विवाहबाह्य संबंध असल्यानं पत्नीला मारहाण करून आत्महत्येला प्रवृत्त केल्या प्रकरणात पतीला अटक केली आहे. कल्याणमध्ये रेल्वे प्रवासादरम्यान महिला प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली. आरोपी चोरलेल्या वस्तू ज्वेलर्समध्ये विकण्यासाठी द्यायचा आणि या प्रकरणात चोरट्यासह ज्वेलर्समधल्या दोन कामगारांनाही अटक करण्यात आली आहे. रायगडच्या म्हाप्रळमध्ये पोत्यात कुजलेल्या अवस्थेत एका व्यक्तीचा मृतदेह आढळला. या खुनाचा पोलिसांनी अवघ्या बारा तासांमध्ये उलगडा केला. मृतदेहाच्या खिशात सापडलेल्या डायरीवरून पोलिसांनी तपास करत आरोपीला अटक केली आहे. सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात एका वृद्ध शेतकऱ्यानं औषध पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सोपान राऊत असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलीस आता पुढचा तपास करतात. जळगावच्या भडगावमध्ये ज्वेलर्सची भिंत फोडून चोरी करण्यात आली. यावेळी चोरट्यांनी सहा किलो चांदीसह रोकड लंपास केली. मागच्या दोन दिवसांपासून दुकानं बंद असल्यानं चोरट्यांनी संधी साधत ही चोरी केली. येवल्यामध्ये दुचाकी चोरट्यांनी धुमाकूळ घातला. अशातच भर दुपारी बस स्थानक परिसरात दुचाकी चोरी झाल्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यानंतर नागरिकांनी चोरट्याला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. अकोला रेल्वे स्टेशनवर पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावणाऱ्या चोरट्याचा पतीनं पाठलाग केला. पाठलाग करताना चोरट्यानं पतीवर हल्ला चढवला. यामध्ये पती गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अकोल्याच्या स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात.